तीन. अरे थांबा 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 थांबा. मला माहिती होतं जे फुटले त्यांनी पहिले खाली वा. या फक्त जे विनर झालेले आहेत ना त्यांनी फक्त येऊ नका. ज्या बाद झाल्या आहेत, ज्या हरलेल्या आहेत त्यांनी या. गॅप टाका, गॅप टाका, गॅप टाका, गॅप टाका. या या इकडे या वहिनी, या इकडे या, या इकडे बाहेर बाहेर बाहेर. गॅप टाका, गॅप. वहिनी या इकडे, गॅप टाका, थोडं गॅप ठेवा. कोण आहे, कोण येत आहे? धनश्री जाळगावकर कोण आहे, कुठे आहे? हा अश्विनी लांजेकर कुठे आहे? आदिती लांजेकर कुठे आहे? तिच्या बाजूलाच आहे, तिच्या बाजूच काय की नाही इकडे. रुचिका शाबास. गॅप त्या गॅप ठेवून राऊंड करा. इकडे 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 गॅप ठेवा, गॅप ठेवा, चिटकू नका. गॅप ठेवून राऊंड करा. या तुम्ही इकडे या, या तुम्ही, बस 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 जरा या इकडे, जरा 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 जरा, हा या इकडे या, या इकडे. आता तुमच्यासाठी गेम जो आहे तो साधा सोपा आणि सुटसुटीत गेम आहे. ओके, साधा सोपा आणि सोपा. नाही धावायला आपल्या रस्त्याला धावायला जायचंच नाही आपल्याला, काय टेन्शन घेऊ नका. अजिबात मी धावायला लावत नाही, पळायला लावत नाही, अजिबात काय करत नाही. आपले सगळे गेम साधा सोपे आणि सुटसुटीत आहेत. ठीक आहे. तुमच्यासाठी गेम काय आहे ते मी सांगतो. तत्पूर्वी त्यांना एक एक बलून द्या रे. बलून जो आहे तुमच्या हातामध्ये जो देतोय तो बलून फुगवून बघा लिकेज आहे का. जर लिकेज असेल तर तो बदलून घ्या. एवढं हो चालेल. फुगे फुगवण्यासाठी त्यांना मदत करा. कोणाला येत नसेल तर कोणाला पण बोलवा. लिकेज फुगवा अजून मोठा फुगवा, अजून अजून अजून, हा बस. गाठ बांधा. फुगवायचा आहे. आणि हे बघा साधारणपणे एवढा तरी फुगवा, वरती करा वहिनी, वरती करा, एवढा तरी फुगवा. आणि लिकेज आहे का बघा, लिकेज असेल तर बदलून घ्या. फुगवायला मदतीसाठी बोलवा. कोणाला बोलवायचं आहे?
अनिकेत तळदेवकर.
अनिकेत तळदेवकर साहेब, बलून फुगवायला ना मदत करा. कुठे आहेत साहेब? या येलो कुठे या साहेब, वहिनींना मदत करा. लिकेज नाही ना? लिकेज असेल तर बदलून घ्या. गाठ व्यवस्थित बांधा. लिकेज आहे?
गाठ व्यवस्थित बांधा.
खेळणार आहे ती बघ. जाऊ नको ना बघ, पाणी हवंय तुला. हा तो व्हिडिओ करणार आहे. हा बघ तिथं बस, तिथं तू खेळायचं आहे.
अजून थोडा गाठ बांध जरा.
जाऊ नको ना, सांगेन मी इकडे.
बस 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 बस.
नानू
कोणाचा लिकेज आहे? लिकेज असेल तर बदलून घ्या.
ए मला पण आण बाबू.
झाला गाठ बांधत काय वहिनी लिकेज आहे वाटतोय का?
खेळणार आहे दीदी पण खेळणार. तिथं खेळणार आहे ती बघ, सगळी खेळणार आहे. जा घे, जा तुला फुगा, जा जा फुगा घे, जा ना
रेडी? आता तुमच्यासाठी गेम असा आहे, हा जो बलून तुमच्या हातातला जो बलून आहे तुमच्या हातामध्ये ते एक एक मी तलवार देणार आहे, दोन फुटाची.
जा. हा नुसता कुठं
काय झालं? तो हा काय झालं? झेपणार नाही तुला, झेपेल ना? हा, एक एक तुमच्या हातामध्ये मी तलवार देणार आहे. तर तलवारीने काय करायचं आहे तुम्ही? तुमच्या हातातला जो फुगा आहे, तुमच्या हातातला फुगा जो आहे तो वाचवायचा आहे आणि समोरच्यांचा फोडायचा आहे. लक्ष झालं? जो बलून आहे तो आता समोरच्याचा म्हणजे समजा इथे वहिनी आहे तर समोर म्हणजे यांचा असं काही नाही, जो कोणाचाही कोणाचाही फोडा तुम्ही, फक्त आपला फोडताना आपला वाचवायचा आहे आणि ज्याचा बलून फुटेल त्याने ताबडतोब खाली स्टेजच्या खाली जायचं.
तिथं भेटणार आहे.
आपल्या फुटल्यानंतर दुसऱ्यांचे ठोठा करत बसायचं नाही. हा, काय कोणाला शंका होती? आता मला कोण काय विचारायचं? काय? हा, चाकू सांभाळून. बरं, आपल्याला फक्त बलूनच फोडायचे, डोळे फोडायचे नाही तर ठीक आहे. त्यामुळे चाकू जरा सांभाळून. यांना तलवारी जरी एक एक, हा त्या सांभाळून. काय विचार? हा हातातच ठेवायचा, पण त्याला खूप जीवाच्या पलीकडे जपायचा आहे. तो दुसरा कोणतरी फोडून जाईल, तुम्ही तुमचा वाचवायचा आहे आणि समोरच्यांचा फोडायचा आहे. ठीक आहे? हा, फक्त डोळे फोडायचे, डोळे व्यवस्थित ठेवायचे. हा, परीक्षा संपली तुझी? किती आहे? संपली, पण रिझल्ट कधी आहे?
पंधरा मे.
ओके, सगळ्यांना मिळाल्या तलवारी मिळाल्या? जरा गॅप ठेवा, तेव्हा तेवढं जरा गॅप ठेवा, गॅप ठेवा, जरा गॅप ठेवा, गॅप ठेवा म्हणजे तुम्हाला बरं पडेल. दुसरे सगळ्यांना मिळाल्या? काय पाहिजे? हा, अरे चांगली सोन्यासारखी आहे. हा, चांदीची दे त्यांना. ठीक आहे. आपला फुगा वाचवायचा आहे, समोरच्यांचा फोडायचा आहे. आपला फुगा फुटल्यानंतर ताबडतोब स्टेज सोडायचा आहे आणि खाली जायचं आहे. दुसऱ्यांचे ठोठा करत बसायचं नाही. ठीक आहे. आणि एक मोठा प्रॉब्लेम असतो, ओढणी खाली पदराखाली लपवायचं नाही. हा, हे तीन म्हटल्यानंतर यासाठी टायमिंग नाहीये. याच्यामध्ये लास्टला लास्ट जी एक राहील ती होईल विनर. ठीक आहे. ज्यांचा बलून लास्टला राहील ती होईल विनर. यासाठी टायमिंग नाहीये. रेडी आहे? एक, दोन. फक्त तुम्ही पाठीमागे बघा अंतर किती आहे ते, आणि तुम्ही इकडे बघा आणि तुम्ही तिकडे बघा, ते लक्षात ठेवा. मी बाहेर पडतो. रेडी? एक, दोन. ज्यांचा फुटेल तरी ताबडतोब बाहेर पडायचं, या लगेच बाहेर पडायचं. आणि ते अरे थांबा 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 थांबा. मला माहिती होतं ज्यांचे फुटले तरी पहिल्या खाली व्हा, पहिल्या खाली व्हा. ज्यांचे फुटले तरी पहिल्या खाली व्हा. फुटून पण त्यांचं काम आपलं चालूच होतं, टॉक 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 टॉक. किती जणी राहिले? ये इकडे या, ये इकडे या, इकडे या. लांब राहा, लांब राहा, लांब राहा. या इकडे या, या इकडे या. त्या वहिनी बघा, पहिला त्यांचा फुटला, त्यामुळे ठॉक टॉक ठॉक टॉक करत निघाल्या होत्या. जरा लांब राहा. आपला बलून फुटला की कुठे जायचं आहे? कुठे जायचं आहे? कुठून जायचं आहे? ते कुठून जाय, कसं जायचं आहे? हळूहळू, सावकाश. हा, कळलं? एक काय कोणाला पाहिजे? कोणाला पाहिजे तलवार? आहे सगळ्यांची. दोन आणि तीन. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. फुटला तरी बाजूला, फुटला तरी बाजूला. थांबा, फुटला तर प्ले कर, प्ले कर, प्ले कर, प्ले कर.
पदरावरती
वा
हवा, पदरावर
वा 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 शाबास, अरे वा, स्वतःचा वाजवायचा, दुसऱ्यांचा फोडायचा, तुमचा नंतर बाजूला घ्यायचा. पाठीमागे ना, पुढे का, पुढे पुढे बलून पुढे घ्या. बलून समोर घ्या, बलून समोर, बलून समोर, हा बलून समोर, बलून समोर घ्यायचा. बलून ज्यांचा फुटेल त्यांनी बाद व्हायचं. आता बघूया, आता बघूया वर शाबा. तीन तिघी जण राहिलेले आहेत, तिघी जण राहिलेले आहेत, तिघी जण तिघी जण राहिलेले आहेत. अरे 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 बघूया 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 बघूया. एक कोडर विनर होईल, त्याचा एक पडणार पण त्यांचा बलून होईल शिल्लक. कोडर विनर आणि ती जाणार पुढच्या राऊंडला. आणि ज्या बाद होतील त्यांना मिळणार आकर्षक गिफ्ट, आणि ज्या फायनल राऊंडला होतील त्यांना मिळणार तीन गिफ्ट आहेत, तीन वेगवेगळे गिफ्ट आहेत. अरे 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 वा, अरे वा, तिघी जणी राहिलेले आहेत. त्यांना आपण फायनल राऊंडला याच्यामध्ये कोण जातात त्या बघूया. ज्या होणार आहेत विनर. दोन मिनिटं जरा थांबव, थांबव जरा, थांबव जरा, थांबा थांबा, जा शाबास. नाहीतर मग तुमच्यासाठी आमच्याकडे पर्याय एक काढलेला होता, तर आम्हाला माहित होतं सर्व मैदान तुमच्या ताब्यात होतं, त्यामुळे तुम्ही आम्हाला काय ऐकणार नाही म्हणून एक पर्याय काढलेला होता. पण आता आता राहिले त्या दोघी जणी आणि त्यातून आपल्याला एक विनर काढायचे आहे, एक विनर काढायचे आहे. गणेश,
काय? हो, आपण परत आपण परत जाऊ आपल्या जिल्ह्यात. हो मग काय, बस थांब तिकडे.
आता पण ह्या दोघींना एवढं मैदान दिल्यावर आपल्याला सकाळपर्यंत इथे ठेवतील त्या. तुम्हाला हा जो राऊंड आहे ह्या राऊंडच्या आतमध्येच तुम्हाला खेळायचा आहे दोघींना पण. जर तुमच्या दोघीचं एक पाय पाऊल पुढे बाहेर गेलं तरी ती होणार बाद. ठीक आहे, या. कारण तुम्हाला एवढं सगळं मोकळं जर आम्हाला सकाळी काकड आरतीपर्यंत इथेच ठेवाल तुम्ही दोघे. अरे आणि थांबा थांबा ना, थांब ना, थांब ना ताई, एवढा राग दातवट चावतेशी काय आहे? शाळेतली मैत्रीण आहे की काय? हा नाही ना? तू कितवीला आहेस? अकरावी. आणि तू बारावी. आता काय? अच्छा ठीक आहे. रे एक दोन, अरे दोन.
काय झालं? तुला कळून पण दिलं नाही दिलं आणि तू तिच्याकडे बघत राहिलीस. तुझं नाव सांग.
सचिन आईनकर. श्रुती सचिन आईनकर.
पप्पा कुठे आहेत? झोपायला झोपतायत, कामाला गेले. मग आता काय बारावी नंतर काय पुढे विचार करायचा अजून? विचार करायचा अजून? ठरलंय कुठल्या महिन्यात आहे? अच्छा अच्छा, ते ते ठरलं. मी म्हटलं ठरलं म्हणजे कुठल्या महिन्यात आहे, मला पत्रिका द्या आठवणीने. ओके, ही फायनल. त्याचं नाव तिचं नाव घेतलं की ज्या सहभागी होतात त्या सगळ्यांची नावं घ्या, डबल होतील ती नावं घेऊन जाऊ. Okay, thank you. आणि आता.